नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा जो भाग आहे रब्बीच्या कांद्याची देशातली लागवड, या मागच्या व्हिडिओचा हा दुसरा भाग आहे. त्यावेळेस मी तुम्हाला असं म्हणालो की हा पहिला भाग आहे कारण व्हिडिओ मोठा होत होता, जवळपास वीस मिनिटांचा तो झाला. त्यानंतर आता दुसरा भाग आपण बघत आहोत. याच्यामध्ये पुन्हा एकदा रब्बीच्या आकडेवारीचा आढावा घेणार आहोत. याच्यामध्ये एक गंमत आहे आणि म्हणजे हसावं रडावं की संताप व्यक्त करावा अशी ही आकडेवारी आहे. गेले आठ दिवस मी त्याच्यावरच काम करत होतो, वेगवेगळ्या ठिकाणावरनं माहिती काढत होतो. मागच्या वर्षीची त्याच्या मागच्या वर्षीची माहिती काढली आणि मित्रांनो आता जी आकडेवारी तुमच्यासमोर वेगवेगळ्या माध्यमांमधनं येत आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तर म्हणूनच खरं वास्तव काय आहे, किती ठिकाणी कॉन्ट्राडिक्शन आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे ल बघा. पुढे जाण्याच्या आधी जास्तीत जास्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया इथं नोंदवा. आणि आजचा व्हिडिओ मागच्या व्हिडिओप्रमाणेच महत्त्वाचा आहे, त्याच्यातनं आणखी तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि रब्बीचे बाजारभाव, रब्बी कांद्याचे बाजारभाव आणि एकूण त्याचा अंदाज तुम्हाला मिळणार आहे. फेब्रुवारीमध्ये बा बाजारभाव काय हे आता आपण बघत आहोत, ते दोन हजारच्या खाली गेलेले नाही आहेत. मार्चमध्ये बाजारभाव काय आहेत, एप्रिलमध्ये बाजारभाव कसे असणार आहेत, मेमध्ये जूनमध्ये बाजारभाव कसे असणार आहेत, असे सर्व प्रश्न मला विचारले जात आहेत. किंवा तुम्हाला पण जर तुम्ही हा व्हिडिओ याच्या आधीचा बघितला तर त्याच्या कॉमेंटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसतील. एका शेतकऱ्याने तीन तीन वेळा प्रश्न टाकले की माझी पंधरा ऑक्टोबरची लागवड आहे, पंधरा ऑक्टोबरची लागवड आहे आणि माझे बाजारभाव काय असतील. तर पुन्हा एकदा मी सांगतो की इथे जे मी व्हिडिओ आणि जे जो डेटा जी माहिती मी देतो आहे त्याचं विश्लेषण जे करतो आहे, जे साध्या सोप्या शब्दात तुम्हाला समजावं या भाषेत किंवा असा माझा प्रयत्न असतो, त्याच्यावरनं बाजारभावाचा अंदाज तुम्हीच लावायचा आहे, तुम्हाला तो लावता येईल. तुम्ही कम्पेअर करा की मागच्या मार्चमध्ये मला किती भाव मिळाला होता, मागच्या एप्रिलमध्ये मला किती भाव मिळाला होता आणि आता किती मिळाला होता. जसं मी त्यावेळेस तीन वेळा असं म्हणालो पण पण पण, तर त्या पणमध्ये यंदा भर अशी आहे की यंदा निर्यात बंदी नाही, यंदा कुठल्याही पद्धतीची निर्यात बंदी नाही. आणि सुरुवातीलाच निर्यातीचा जो अंदाज लावण्यात आला होता, दरवर्षी खरीप लेट खरीपाच्या आधी निर्यातदार, व्यापारी आणि काही विश्लेषक, त्याच्यामध्ये केंद्र सरकार असेल, कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्री असेल, हे अंदाज लावतात मेमध्ये किंवा April मे जून या याच्यामध्ये की यंदा किती पाऊस आहे, या पावसाच्या सोबत रोगराई किती पडणार आहे, त्याच्यानंतर मग खतांची उपलब्धता किती आहे, या सगळ्यांवरनं I C R की भारतीय हे जे आहे I C आरचा जो विषय आहे, कृषी संशोधन प परिषद, त्याच्यामध्ये मी पटकन नाव विसरलो त्या याच्यामध्ये, तर या I C आरमध्ये ते शास्त्रज्ञ पण सांगतात की हा अंदाज काय असेल, हा सगळा डेटा एकत्र करतात आणि मग त्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हणालो की व्यापारी आणि निर्यातदार कसे बाजारभाव ठरवतात, तर याचं मूल्य ठरवलं जातं. कांद्याची किंमत नाही तर मूल्य, म्हणजे माझ्या कांद्याचा याचं मूल्य काय आहे, बाजारात आज काय भाव मिळाला, उद्या काय भाव मिळाला याचं नाही. तर त्यावेळेस अंदाज येतो की यंदा काय परिस्थिती असेल कांद्याची. यावर्षी पण तसंच झालं. यावर्षी त्यांनी अंदाज दिला होता की हेक्टरी एकूण पाण्याची परिस्थिती चांगली आहे, पाऊस चांगला आहे, हवामान त्यातल्या त्यात बरं आहे, त्यामुळे हेक्टरी एकोणावीस क्विंटल सॉरी एकोणावीस ट एक एकशे नव्वद क्विंटल, माफ करा, एवढा कांदा हेक्टरी मिळेल. आणि म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा दहा क्विंटलनी हेक्टरी उत्पादन वाढेल असा एक अंदाज होता. त्या हिशोबाने संपूर्ण देशात रब्बीचा कांदा हा दोन लाख किंवा दोन लाख दहा हजार क्विंटल होऊ शकतो असा एक अंदाज होता. पण या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी असाही अंदाज लावला होता की मग मा निर्यात किती होईल, तर निर्यात साधारण डिसेंबरपर्यंत दहा लाख मेट्रिक टन निर्यात व्हायला पाहिजे होती. म्हणजे कांद्याचा अंदाज लावला दोनशे ते दोनशे दहा लाख मेट्रिक टन संपूर्ण देशभरात रब्बीसाठी, आणि मग त्याच्यातनं खरीपाचा जो अंदाज होता तो थोडा कमी होता, आणि कारण खरीपाचं क्षेत्र जे आहे पावणे चार लाख मेट्रिक टन संपूर्ण देशभराचं होतं खरीप लेट खरीपाचं, आणि त्यातनं एक साधारण तीस ते चाळीस लाख मेट्रिक टन कांदा उरणार होता. तर याचं काय करायचं, तर तो तुम्ही निर्यात करा आणि निर्यातीला चांगला स्कोप आहे. यंदा निर्यातीवर जे बंधन आहे ते म्हणजे फक्त वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे, मला काही जणांनी निर्यात मूल्य निर्यात शुल्क असंही विचारलं होतं, तर निर्यात शुल्क म्हणजे निर्यातीवर आकारला जाणारा हा जो कर आहे तो वीस टक्के आहे. तो जर काढला तर निर्यातीला आणखी चालना मिळेल बाकीच्या देशांच्या तुलनेमध्ये, आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचे जे बाजारभाव आहेत किंवा आपले बाजारभाव आहेत ते टिकून राहतील. तर आता जे महत्त्वाचा जो भाग आपण बघणार आहोत, जे हास्यास्पद आहेत किंवा काय करावं तुम्हाला बरेचदा कळत नाही की या आकडेवारीचं करायचं काय. त्याच्यातनं एकाने मला विचारलं तर कुठनं मिळते बाबा ही आकडेवारी, हे कोण कसा डेटा कलेक्ट केला जातो? तर मी त्यांना सांगितलं की कृषी सहाय्यक आणि तलाठी जो आहे तो अंदाज घेतो, तिथून मग ती तालुका कृषी अधिकारी किंवा महसूल विभाग त्याच्यानुसार ती आकडेवारी जमा होते. ज्यावेळेस तुमचा पीक पेरा तुम्ही लिहितात सात बारावर, त्याच्यानंतर ती आकडेवारी जमा होत असते आणि ती थेट राज्यामध्ये आणि राज्याची देशामध्ये जाते.
आता इथे गंमत अशी आहे की मागच्या वेळेस जो आकडा माझ्याकडे होता, जो केंद्र सरकारचा होता, माझ्याकडे म्हणजे मी काय अंदाजाने सांगितलेला नाही आहे, त्या आकड्यानुसार देशामध्ये यंदा कांद्याची जी लागवड आहे, रब्बी कांद्याची लागवड, उन्हाळी कांद्याची लागवड, ती एक लाख सदुसष्ट हजार हेक्टरनी वाढलेली आहे. मागच्या वर्षी जी होती आठ लाख एक हजार हेक्टर, यावर्षी साधारण आता फेब्रुवारीपर्यंत ती जी आहे ती आहे नऊ लाख सदुसष्ट हजार हेक्टर. पण आता परत त्याच्यामध्ये पुन्हा एक रिपोर्ट आला, त्या रिपोर्टचं असं म्हणणं आहे की नऊ लाख सदुसष्ट हजार ती कायम आहे, म्हणजे फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत किंवा त्याच्यानंतर. पण मागच्या वर्षीची जी लागवड आहे ती त्यांनी अशी केली की आठ लाख चाळीस हजार हेक्टर, म्हणजे एक लाख सदुसष्ट सदुसष्ट हजारनी जरी जी कांदा लागवड वा वाढलेली होती ती आता केवळ एक लाख वीस हजार हेक्टरनीच कांदा लागवड वाढलेली आहे. म्हणजे आता इथे त्यांनी पुन्हा कांदा लागवडीचा घोळ केला. मग जसजसं आम्ही रिपोर्ट खंगाळायला सुरुवात केली मागच्या वर्षीचा, त्याच्या मागच्या वर्षीचा, त्याचे महिनाभराचे, आणि अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. ती अशी होती की मागच्या वर्षी जी कांदा लागवड झाली रब्बीची, ती होती दहा लाख ब्याऐंशी हजार हेक्टर. आता दहा लाख ब्याऐंशी हजार हेक्टरनंतर जे काही बाजारभाव तुम्हाला चांगले मिळालेले आहेत, निर्यात तोपर्यंत बंदी होती एकतीस मार्चपर्यंत, नंतर नंतर ती ती थोडीशी उठवली आणि मग बाजारभाव सुरळीत झाले त्या सगळ्या याच्यापर्यंत. जसं तुम्हाला माहिती आहे की मी म्हणालो निवडणुका लागेपर्यंत निर्यात बंदी होती आणि नाफेडच्या खरेद्या ज्या असतील, एन सी सी एफच्या जी खरेदी असेल त्या पण जाहीर झालेल्या नव्हत्या. निवडणूक लागली आणि असं बा वातावरण जसजसं फिरायला लागलं ग ग सरकारच्या विरोधात, तसतसे निर्णय पटापट व्हायला लागले आणि जे निर्यातदार, जे व्यापारी किंवा जे शेतकरी संघटनाचे प्रतिनिधी होते ते वारंवार सरकारला निवेदन देत होते की बाबांनो निर्यात सुरू करा. बाहेरच्या देशात पाकिस्ताननी आपल्या कांद्यावर म्हणजे देशामध्ये कांदा त्यांचा शंभरपेक्षा काय चारशे पाचशे रुपयापर्यंत पोहोचला होता, पण त्यांनी कांद्यावर कमवलेलं होतं. त्याच्यानंतर अफगाणिस्ताननी कमवलं होतं, चीन कमवत होता जो अतिशय पानसट कांदा विकून. पण आपल्याला संधी असून सुद्धा आपला कांदा किती आलेला होता गव्हर्नमेंटच्या हिशोबाने दहा लाख ब्याऐंशी हजार हेक्टरमधला तो कांदा होता. मग असं असताना ही निर्यात बंदी ठेवली कारण बाजारभाव कंट्रोलमध्ये राहावे. तर आत्ताचा जो प्रकार घडलेला आहे डेटा देण्याऐवजी, डेटा आणि रिपोर्ट देण्याऐवजी याच्यामध्ये तुम्ही घोळ का घालताय?
म्हणजे दोन महिन्यापूर्वी असं म्हणतायत की मागच्या वर्षीची जी कांदा लागवड आहे ती आठ लाख हेक्टर आहे, या वर्षी ती वाढली आहे जवळपास पावणे एक लाख सदुसष्ट हजारांनी. आता म्हणायला लागले की मागच्या वर्षीची लागवड ही आठ लाख चाळीस हजार आहे, पण मागचे रिपोर्ट जेव्हा काढले आणि रब्बीचे रिपोर्ट काढले तेव्हा ही जी लागवड होती दहा लाख ब्याऐंशी हजार हेक्टर. आणि इथे सरासरी काय लिहिलेलं आहे की सरासरी कांदा लागवड आहे ती दहा लाख चोवीस हजार हेक्टर आहे. सरासरी कांदा लागवड दहा लाख चोवीस हजार हेक्टर असेल तर आताची जी कांदा लागवड आहे जी फेब्रुवारीपर्यंत झालेली किंवा फेब्रुवारी एंडपर्यंत आता जी होऊ घातलेली आहे ती फक्त नऊ लाख सदुसष्ट हजार झाली आहे. पण एका बाजूला दुसरा आकडा दिला की मागची एवढीच होती आणि मागच्यापेक्षा एवढी वाढलेली आहे. आलं लक्षात? म्हणजे सरासरी आकडा दाखवून मागचं आणि याच्यामध्ये ही मध्येच ही आकडेवारी आहे, पण प्रत्यक्ष काय घडलेलं आहे, प्रत्यक्ष मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी कांद्याची लागवड घटलेली आहे आतापर्यंतच्या आकड्यानुसार. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जो रिपोर्ट आला केंद्र सरकारचा I C A आरचा, त्यानुसार आत्ताची जी लागवड आहे ती आहे न नऊ लाख सदुसष्ट हजार हेक्टर. आता याच्यामध्ये मागच्या वर्षीचा आहे दहा लाख ब्याऐंशी हजार हेक्टर. आता तुम्ही कम्पेअर करा की दहा लाख ब्याऐंशी हजारच्या तुलनेत नऊ लाख सदुसष्ट हजार म्हणजे कमी आहे. दोन हजार तेवीस चोवीसची जी लागवड आहे ती दहा लाख ब्याऐंशी हजार आणि दोन लाख बावीस तेवीसला जी लागवड होती ती होती बारा लाख बावीस हजार बा काहीतरी हेक्टर, बारा लाख सव्वा बारा लाख हेक्टर होते. म्हणजे बावीसच्या तुलनेत मागच्या वर्षीची लागवड कमी झाली आणि त्या तुलनेत या वर्षीची लागवड कमी झाली. पण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी कांदा लागवड वाढली आहे. तुम्हाला रस्त्याने जाताना शेतकरी लागवड करताना दिसत आहेत, याचा अर्थ कांद्याची लागवड खूप वाढली आहे असं नाही. महाराष्ट्राची आत्ताची आकडेवारी आहे ती आली आहे ती पाच पॉईंट ट्वेंटी नाईन लाख हेक्टर, मागच्या वेळेपेक्षा ती जास्त होती. मग कशासाठी तुम्ही या आकडेवारी उलटसुलट करतात? असं म्हणतात की कांद्याच्या आकडेवारीमध्ये नेहमीच घोळ असतात. तर हा घोळ आता तुम्हाला मी पुराव्यासह जे माझ्याकडे रिपोर्ट आहेत त्यासह दाखवायचा प्रयत्न होता, म्हणून मी हा आजचा भाग केला. आणि या भागाचा उद्देश असाच आहे की घाबरून जाऊ नका, तुम्हाला काहीतरी आकडेवारी फुगवून सांगतील. मागच्याही आठवड्यात मी तुम्हाला असं म्हणालो होतो, तुम्हाला आकडेवारी फुगवून सांगितली जाईल किंवा आणखी काही आकडे तुमच्या तोंडावर मारले जातील की जेणेकरून तुम्ही दबावात याल आणि मग एक असं सगळीकडे असं पसरवलं जाईल की कांदा वाढला, कांदा वाढला, कांदा वाढला, भाव पडणार.
मग तुम्हाला ते पटेल एक महिनाभराने, अरे कांदा वाढला यावर्षी, माझी काय चूक, आपलं काही काय चूक आहे सरकारची, कांदाच वाढला तर, असं सगळं चहाच्या टपरीवर बोललं जाईल, असं तुमच्या चावड्यांवर बोललं जाईल, तुमच्या बाजार समित्यांमध्ये बोललं जाईल. आणि असं सगळं पसरलं की साधारण एप्रिलपर्यंत तुमच्या डोक्यात पक्कं असं घुसेल की कांदा वाढलेला आहे, माझं उत्पादन चूक माझीच आहे त्याच्यामध्ये. हा सगळा भाग मला तुम्हाला सांगायचा आहे. हा जरा गव्हर्नमेंटसाठी किंवा त्या शास्त्रज्ञांसाठी कटू असेल त्या सगळ्या ह्याच्यात, तर त्याचा मला तर त्याबद्दल माझा नाईलाज आहे, कारण मी एक पत्रकार आहे आणि स्पष्ट वक्ता आहे. लिहिताना आतापर्यंत मी कधीही कुणाला घाबरलो नाही आणि बोलतानाही घाबरणार नाही. याचं कारण शेतकरी आणि त्याचे बाजारभाव जास्त महत्त्वाचे आहे आणि मला असं वाटतं की त्यातून तुम्ही बोध घ्यावा. मी तुमच्या डोळ्यास तुमच्यासमोर आता हे मांडलेलं आहे की अजूनपर्यंत तरी अजून पुढचे रिपोर्ट यायचे आहे, दर दहा पंधरा दिवसांनी तो रिपोर्ट येतो, त्यावेळी आपल्याला ठ कळेल की रब्बीचं क्षेत्र अजून किती आहे. आता दुसरा भाग, दुसरी एक आकडेवारी काही दैनिकांनी नाशिक जिल्ह्यामधल्या, हे मी डिसेंबरचं सांगतोय, डिसेंबर एंडला एक बातमी आली. ती बातमी कशी होती की नाशिक विभागाच्या जे सह सहाय्यक संचालक आहे, विभागाचे जे सह सहसंचालक असतात त्यांच्या ऑफिसमधनं ती आकडेवारी मिळाली. त्या आकडेवारीनुसार असं आलं की यंदाचा रब्बी हंगामात डिसेंबरपर्यंत नाशिक विभाग म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या चार जिल्ह्यांमधली कांदा लागवड किती तर एक लाख चार हजार किंवा एक लाख पाच हजार हेक्टरनी घटलेली आहे. मागच्या वर्षी ती होती एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी ला हेक्टर आणि यावर्षी ती झाली, डिसेंबरचं मी तुम्हाला सांगतोय हं, ती झाली अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे त्र्याऐंशी पॉईंट दहा. तर अशी जर आकडेवारी घटली, नंतरची आकडेवारी आली अचानक ती परत वाढली आहे, ती स्वाभाविक वाढणार होती, मग आता घटली का? घटली याचं कारण असं होतं की यंदा तुम्हाला रोपं मिळाले नाही, तुमची रोपं खराब झाली, त्याच्यानंतर असं काही शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी अधिकृत कोट दिलेले आहेत. आणि त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांचा जो एक भाग आहे की रोपं महाग होती, रोपं खराब झाली, अवकाळी पाऊस पडला दिवाळीच्या वेळेस आणि तुमची जी कांद्याची लागवड आहे ती लांबली. पहिल्यांदा कांद्याची लागवड आणि एकूण पीक पेरा कधी झाला तर त्याची आकडेवारी आली, ती साधारण डिसेंबरपर्यंतची होती, डिसेंबर जानेवारीपर्यंतची, ती साधारण काहीतरी सात लाख वगैरे, सात लाख हेक्टर संपूर्ण देशाची होती आणि ती आली होती जानेवारीमध्ये. तर जानेवारीपर्यंत सात लाख हेक्टर झालेली आहे.
जसं मी तुम्हाला आता वाचून दाखवलं, माझ्यासमोर हा आकडा होता सहसंचालकांनी दिलेला, अनेक दैनिकांनी छापला आहे. तुम्ही मागचे पेपर काढून बघा डिसेंबरमधले, तुम्हाला ई पेपरच्या माध्यमातून ऑनलाईनही बघायला मिळतील. त्यांनी जे दिलेला आकडा आहे तो कमी होता. म्हणजे थोडक्यात आता बाजारात कांदा कसा येईल, तर आता बाजारात एरवी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या लागवडीनुसार कांदा वा वाढत्या क्रमानुसार येतो. उन्हाळी कांद्याचं जे पीक आहे ते साधारण एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचं असतं. या एकशे वीस दिवसामध्ये जी भर पडते, मग तुम्ही कांदा काढणी कराल, त्याच्यामध्ये एक दोन दिवस जातील. कांदा काढल्यानंतर तो वाळवणार, त्याच्या माना त्याच्या आधी त्याच्या माना मोडणार आणि मग त्याचं ग्रेडिंग करणार. या सगळ्यामध्ये चार ते पाच दिवसानंतर तुमचा कांदा मार्केटमध्ये जाईल. म्हणजे कांदा लागवड जर पंधरा ऑक्टोबरची असेल तर त्याच्यामध्ये एकशे वीस प्लस पाच दिवस असे एकशे पंचवीस किंवा एकशे तीस दिवस जोडून मग तुमचा कांदा बाजारात येईल. आता हा कांदा जो बाजारात येणार आहे हा एकदम येणार नाही. ऑक्टोबर, नोव्हेंबर, ऑक्टोबरचा असेल तर एरवी मार्चमध्ये तो अपेक्षित असतो. पण यंदा काय झालं आहे की यंदा लागवड उशिरा झालेल्यामुळे जो लागवडीचा जो वेग वाढला तो होता जानेवारीपासून वाढलेला आहे. जी आकडेवारी केंद्र सरकारने दिलेली आणि राज्याची पण आहे, डिसेंबरपर्यंत निम्मीच लागवड झाली किंवा निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त झाली आहे, पण नंतर डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात किंवा पंधरा डिसेंबरनंतर हा वेग वाढला, जेव्हा रोपांची उपलब्धता झाली, पाण्याची उपलब्धता झाली आणि हा वेग वाढून नंतर नंतर एक एक लाख हेक्टर, दोन दोन लाख हेक्टर अशा पद्धतीनं पुढच्या दोन महिन्यामध्ये ती झालेली आहे. म्हणजे काय की जानेवारीमध्ये सात पॉईंट काहीतरी लाख हेक्टर असेल तर आता मला पूर्ण आकडा माहीत नाही, पण सात लाख हेक्टर ती होती. तर फेब्रुवारीमध्ये जो आकडा होता ती पुन्हा आठ लाख हेक्टर होती, फेब्रुवारी एंडपर्यंत नऊ लाख हेक्टर आहे. म्हणजे इथे ज्या लागवडी झालेल्या आहेत सर्वाधिक त्या जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात झालेल्या आहेत. आता जानेवारीपासून एकशे वीस दिवस मोजा, एकशे पंचवीस दिवस मोजा, त्या पद्धतीने तुमचा जो कांदा येणार आहे त्याचा लोड कुठल्या महिन्यात येईल. पण डिसेंबरच्या आधीचा जो आहे नो ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरपर्यंत त्या लागवडी कमी झाल्या आहे, त्यामुळे त्याच्यानंतरचे जे एकशे वीस दिवस आहेत म्हणजे साधारण March, April आणि याच्यामध्ये कांद्याची आवक ही जी आहे त्या हिशोबात येईल, त्या खूप लोड येणार नाहीत. मी महाराष्ट्राचं सांगतो आहे त्याच्यामध्ये, म्हणजे असं यायला नको असं अपेक्षित आहे. पण याच्यामध्ये जर कुठल्या माध्यमांना, भ्रष्ट माध्यमांना हाताशी धरलं गेलं, दिल्लीवाल्यांनी आरडाओरडा केला, कांदा वाढला किंवा काही झालं, मध्येच निर्यातीच्या गोष्टी बदलल्या, मध्येच धोरणं बदलले, तर त्याला माझ्यासारख्या विश्लेषकांचा नाईलाज असतो. ही परिस्थिती ना शेतकऱ्याच्या हातात असते ना कुठल्या याच्यामध्ये. त्यामुळे दबावाला बळू बळी पडू नका, एकदम कांदा बाजारात आणू नका.
टप्प्याटप्प्याने तो आणा. ज्यांना साठवायचं असेल त्यांनी साठवून ठेवा, कारण आत्तापर्यंत दुर्दैवानं कांदा चाळीला फारसे अनुदान दिलं नाही किंवा अनुदान दिलं तरी त्याला प्रोत्साहन नाही दिलं, माफ करा, अनुदान दिलंय प्रोत्साहन दिलं नाही आणि ते ज्या पद्धतीनं द्यायला पाहिजे ते दिलं नाही. त्यामुळे झालंय काय की साठवण्याची जी कपॅसिटी आहे ती कमी कमी होत चालली. मग शेतकरी काय करतो, कुठेतरी खळ्यामध्ये काय सपर बांधलेलं असतं त्या सपरामध्ये हे करतो, कुठे काही जनावर बांधायची जागा असते किंवा घरात तो साठवतो. पण असा कांदा फार टिकत नाही, तो जास्तीत जास्त दहा दिवस पंधरा दिवस उन्हाळी जरी असला तरी त्याला प्रॉपर त्याचं व्हेंटिलेशन आणि त्याची गरज असते. तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला पक्क कांद्याच्या याच्यामध्ये व्यापाऱ्यांप्रमाणे जर हे करायचं असेल, विचार करायचा असेल आणि व्यवसाय करायचा असेल तर साठवणुकीची पण तुमच्याकडे गरज पाहिजे. साठवलं तुम्ही बघा की ज्या ज्या वेळेस भाव काळ्या बाजारात क कांदा साठवला जातो, कंट्रोल केला जातो, भाव कंट्रोल होतात. हे सगळे करतात, मग तुम्ही का नाही करायचं? तर तुम्ही पण येणाऱ्या काळामध्ये या साठी करावं असं अनेक तज्ज्ञांशी बोलल्यानंतर मला वाटतं. मला एक परवा एक साधारण तीस ते चाळीस देशांना फिरून आलेले एक प्रख्यात प्रक्रिया उद्योगाचे तज्ज्ञ भेटले. तर त्यांच्याशी संवाद साधण्याचा मी प्रयत्न करणार आहे पुढच्या आठवड्यात किंवा या सगळ्या महिन्यात त्यांना मी आपल्याकडे घेऊन येईल या चॅनलवर, त्यांची मुलाखत घेईन. ते असं म्हणाले की शेतकरी प्रचंड मेहनत करतो, प्रचंड, पीक लागवडीपासून बियाणं मिळवण्यापासून मग ते कर्ज काढणं, उसनवार करणं, बैलजोडी गहाण टाकणं. प्रसंगी तुम्ही विदर्भात आणि मराठवाड्यात गेलात तर कापूस लागवडीसाठी बायकोचं गंठण विकण्यापासून तर बैलजोडी गहाण टाकावी लागते, विकावी लागते. या सगळ्या गोष्टीतनं तो पैसा येतो. तिथून सुरुवात होऊन तो शेवटपर्यंत त्याच्या कुटुंबाची मेहनत तो धरत नाही, मजुरी धरत नाही आणि या सगळ्या याच्यातनं पन्नास साठ हजार ऐंशी हजार एकराला खर्च करतो. वर्षभर जी काही असेल ती मेहनत असते. मी सगळ्या पिकांचं बोलतोय, कांद्याचं नाही. तर कांद्याची साधारण चार ते पाच महिन्यांची मेहनत आहे, तयारी, प्रत्यक्ष लागवड आणि नंतर. पण मग या सगळ्यांची मेहनत तो जो शेतात घेतो तर मग कांदा जेव्हा हातात येतो तेव्हा तो मात्र एकदम सुटल्यासारखं करतो. मग बाजाराच्या बाबतीत जेव्हा तो मेहनत घेईल तर त्यावेळेस मला असं वाटतं हीच मेहनत तुम्ही मार्केटिंगसाठी घ्या, बाजारासाठी घ्या, प्रक्रियेसाठी घ्या, तर तुमच्या कांद्याला मला नाही वाटत की कोणी सरकारची धोरणं काही असो, तुमचा कांदा तुमच्या ताब्यात राहील, माझा कांदा माझ्या ताब्यात आहे आणि कसं कंट्रोल करायचं ते आम्ही बघू. आता मधल्या काळामध्ये आता शेवटचं या आठवड्याचं बाजारभाव जे आहे ते साधारण आठवड्याच्या शेवटी बावीसशे रुपये लासलगावला झाले. सुरुवातीला तीन हजार होते. मी आता फेब्रुवारीच्या आत्ताच्या आठवड्यात सांगतो आहे आणि त्याचं विश्लेषण थोडं करतो. याचं कारण गुरुवारी कांदा जो आला होता या गुरुवारी तो तीन लाख छत्तीस ते तीन तीन लाख चाळीस हजार क्विंटल आला. त्याच्या आधी जो कांदा बाजारात आला होता तो आला होता साधारण मंगळवारी तो तीन लाख दहा हजार वीस हजार आला आणि संपूर्ण आठवडाभर जो कांदा आला तो सरासरी अडीच लाखापेक्षा अडीच लाख क्विंटलपेक्षा जास्त आला. त्यामुळे या आठवड्यामध्ये भाव पडत गेले. आता जसं अनेकांनी सांगितलं, मी आता बसमधनं प्रवास करतो, तिथे काही म्हणाले की नाही नाही ते गुरुवारी नेलेलं चांगलं असेल, याचं कारण काय, तिथे भाव कांद्याला जे आहे ते चांगले मिळतात, सोमवारी नका नेऊ बाबा. पण तुम्ही अंदाज घ्या त्याच्यातनं की मग गुरुवारनंतर कांदा आवक घटते, पण म्हणून मग सगळ्यांनीच गुरुवारी न्यायचं आणि सोमवारी न्यायचंच नाही, तर सोमवारी भाव वाढतील आणि गुरुवारी ते पडतील. त्यामुळे हळूहळू टप्प्याटप्प्यानं आता हे सगळं तुमच्या गावाशी चर्चा करा, मित्रांशी चर्चा करा, भावकीशी चर्चा करा आणि मग आपण कसा कांदा न्यायचा ते ठरवा. एक राहाल तर त्याच्यामध्ये म्हणजे जात धर्माचं एकी नाही म्हणत मी, शेतकऱ्यांची एकी जर तुम्ही ठेवली तर तुमचा कांद्यालाही बाजारभाव मिळतील. तुम्हाला कोणीही काय म्हणतात तुमच्या कांद्याला किंवा याच्यामध्ये भाव पाडण्याची हिंमत करणार नाही. ती एकी मला असं वाटतं दाखवायला पाहिजे यंदापासून. तर तुमच्या समोर मी आकडेवारीतली जी तफावत ठेवलेली आहे, याच्यानंतर पुढचं परत एक विश्लेषण करीन, तो भाग तिसरा नसेल, एक नवीन भाग असेल, त्यावेळेस मी बाजारभाव आणि या संदर्भातली तुमच्यापुढे मांडणी करेल. आता याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की माझे बाजारभाव कसे असतील. आजचा पुरतं एवढंच. चॅनलशी जोडून राहा. पुन्हा एकदा सांगतो की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ थोडा मोठा होतो त्याबद्दल माझा नाईलाज आहे, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्याच्यावरनं तुम्ही स्वतःचे अंदाज स्वतः लावावे. तुम्हाला एम्पॉवर करायचं आहे आणि हे नॉलेज तुमच्यापर्यंत मी असं ठरवतोय की मागचे बरेच दिवस ही माहिती मिळून तुम्ही सक्षम व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आजच्या पुरतं एवढं. धन्यवाद.